ये रश्मी. रश्मी, काय ग? ए ए रश्मी, काय काय झालंय?
काही नाही हो, पैसे असेल तर इज्जत मिळते, नाही तर काही नाही.
तू का असा विचार करतेयस रश्मी? ये इकडे ये, बस आणि सांग आता मला काय झालंय.
सगळ्या बायका केरळला चालल्या ट्रिपसाठी, वीस हजार रुपये कॉन्ट्रीब्युशन आहे.
मग काय प्रॉब्लेम आहे? बोनस आलाय माझा दिवाळीचा, पटकन देतो तुला, तू पटकन जाऊन भर जा.
अहो तसं नाही, पण मी काही बोलायच्या आधी जाधव वहिनी बोलून मोकळ्या झाल्या. म्हणे दिवाळी आलीये, वीस हजार रुपये जास्त आहेत ना तुमच्यासाठी, बघ जमलं तरी ये. आणि फक्त जाधव वहिनी नाही, पाटील वहिनी सुद्धा लगेच म्हणतात मी तर बाबा जीन्स पॅन्ट घालणार आहे आणि माझ्या नवऱ्याने नवीन मोबाईल घेतलाय ना, त्यात फोटो काढून स्टेटसला ठेवणार. आता आता आहे माझा फोन जुना, त्याला मी काय करू? लगेच टोमणे मारायची काय गरज आहे? देव सुद्धा अशा लोकांच्या घरात लक्ष्मी का पाठवतो ना ते कळतच नाही. श्रीमंतीचा माज नुसता.
कसं आहे ना रश्मी, त्यांच्या तिजोरीत लक्ष्मी आहे आणि माझ्या घरात लक्ष्मी आहे. आणि मी माझ्या लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत.
पुसते
ते तसं नाही पुसलं जाणार.
म्हणजे
मोबाईलमुळे तुझा अपमान केला काय? चल तू आता चल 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 निघ.
कुठे?
दिवाळी बोनस नाही का संपवत आहे? हे एस एस मोबाईल इथे ऑफर सुरू असतात. बावीस वर्षांचा विश्वास आणि चार राज्यात चारशे प्लस स्टोअर्स. चल ये मोबाईल घेऊ. दादा एक काम करा, शेजाऱ्यांचं तोंड बंद होईल ना असा एखादा फोन दाखवा.
अहो
मस्करी करतोय का? अं, एक छान फोन दाखवा.
पण हा तर महाग आहे.
अहो ऑफर सुरू आहे आमच्याकडे, फिफ्टी पर्सेंट ऑफ. घे, <laughs> चला घेऊया, पॅक करा.
Thank you.
ए एक तिकडे दे, हे धर, हे असा फोन पकड, हे धर. आता हा फोटो घ्यायचा आणि तुझ्या व्हॉट्सअप स्टेटस वरती अपलोड कर, ठीक आहे? फोन कोणाचा? हॅलो, हा नाही, मीच पंधरा दिवसांची सुट्टी मागितली होती ऑफिसला. हा जरा प्लीज मंजूर करा ना.
काय हो, सुट्टी का?
अजून एक स्टेटस टाक तुझ्या व्हॉट्सअपला, way to Kerala with my नवरोबा.
आपण केरळला जातोय.
लाडाची बायको आहेस तू माझी, एवढं नाही करणार का मी तुझ्यासाठी?
बाप्पांनी श्रीमंती नाही दिली, पण श्रीमंत मनाचा नवरा दिला. Thank you बाप्पा.
होय चला निघूयात.
हो पण अहो, केरळसाठी पैसे कुठून आणलेत?
अगं ती एस एस मोबाईलची ऑफर सुरू होती ना फिफ्टी पर्सेंट ऑफ वाली, त्यातनं फिफ्टी पर्सेंट वाचले ना आपले, मग मी तेच ट्रिपसाठी काढले.
म्हणजे नवीन सुरुवात, नवीन मोबाईल आणि नवी खुशाली.
करेक्ट. चल.